आश्रमशाळेत विद्यार्थिनीशी असभ्य वर्तन, शिक्षक शिक्षिका मुख्याध्यापिकेसह शिपायाविरोधात गुन्हा दाखल झालाय. हा धक्कादायक प्रकार अहिल्यानगरमध्ये घडलाय. अकोले तालुक्यातील तिरडे आश्रमशाळेत विद्यार्थिनीशी असभ्य वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. या प्रकरणी संबंधित शिक्षक आणि त्याला मदत करणाऱ्या शिक्षिका मुख्याध्यापिकेसह शिपायाविरोधात अकोले पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित विद्यार्थिनी पीडित विद्यार्थिनी दहावीच्या वर्गात शिक्षण घेत असून वसतिगृहास राहण्यास आली असताना त्यावेळी आठवीच्या वर्गात शिक्षण घेत असताना शिक्षक धुपेकर हे तासिका संपल्यानंतर वर्गात यायचे आणि सतत तिच्यासह मैत्रिणींसोबत बोलण्याचा प्रयत्न करायचे. एके दिवशी जेवणाची सुट्टी झाली असताना धुपेकर वर्गात आले आणि पीडिता मैत्रिणींसह बाकावर बसलेले असताना ते तिला म्हणाले, काय करत आहे? त्यानंतर बोलणे टाळण्याकरिता ती दुसऱ्या बाकावर जाऊन उभी राहिली असता धुपेकर यांनी गैरकृत्य केलं. तसेच तिची मैत्रीण तिच्याशीही गैरकृत्य करत दुसऱ्या मुलीस बोलले की माझी पाठ खाजवून दे आणि हातपाय दाबून दे. त्यानंतर सर्वांनी मिळून मुख्याध्यापिका कुलथे यांच्याकडे जाऊन सर्व प्रकार त्यांना सांगितलं. त्यावेळी त्या म्हणाल्या, तुम्हाला माझी शपथ, घरी हा प्रकार सांगू नका. त्यानंतर धुपेकर यांची दुसऱ्या शाळेत बदली झाली. तसेच या ठिकाणी नववीत शिक्षण घेत असताना जेव्हा जेव्हा शाळेच्या आवारात तसेच वसतिगृहात फिरत असताना साफसफाई कामगार धांडे मामा हे पाठलाग करायचे, कपडे धुत असताना देखील जवळ उभे राहायचे. असे प्रकार सारखे सुरू झाल्यानं पुन्हा घडलेला सर्व प्रकार मुख्याध्यापिका कुलथे यांना सांगितला असता त्या म्हणाल्या, जर झालेला प्रकार कोणाला सांगितला तर तुम्हाला शाळेतून काढून टाकू अशी धमकी दिली. त्यानंतर हा सर्व प्रकार जर घरी सांगितला तर घरचे बोलतील या भीतीमुळे कोणतीच घटना घरी सांगितली नाही. त्यानंतर मे उन्हाळ्याच्या सुट्टीत धांडे मामा यांची देखील बदली झाली. तेव्हा दहावीला गेल्यानंतर मुख्याध्यापिका तिला सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून बोलू लागल्या आणि मानसिक त्रास देऊ लागल्या. संबंधित मानसिक त्रास सहन न झाल्यानं आश्रमशाळेतील मोबाईल फोनवरून आईला कॉल केला आणि गेल्या दोन वर्षांपासून घडलेला सर्व प्रकार तिनं आईवडिलांना सांगितला. पालक आणि संबंधित पीडित मुली पोलीस ठाण्यात आल्या. त्यांनी दिलेल्या जबाबावरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Akole, Ahilyanagar.